नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नवरंग कॉलनी देवपूर येथील विश्वयोगी स्वामी खानदेशातील पहिले मच्छिंद्रनाथांचे मंदिरात आज दिनांक चोवीस आठ सतरा रोजी हरितालिका पूजनाचा सामूहिक कार्यक्रमास पूजेसाठी वेदांश मांडवे गुरुजी यांनी पूजा पठण करून कार्यक्रम झाला. या कार्यक्रमास पूजेसाठी सौ विद्या कुलकर्णी, सौ कुंदा पाटकर, सौ विजया गुरव, सौ रत्ना नांदोडे, सौ शोभा कचवे, मंगला कोठावदे व सहपरिवार या पूजेला उपस्थित होते. दिनांक तीन नऊ सतरा रोजी परमपूज्य योगेश्वरानंद श्री मंगलनाथ महाराज यांचा जन्मसोहळा निमित्त सत्यनारायणची महापूजा व तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. धुळ्यातील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक डॉक्टर श्री प्रसाद भंडारे हे हिरे मेडिकल येथील मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संध्याकाळी ठीक सात वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व धुळे शहरवासियांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा आपण आणि ह्या कार्यक्रमाचे आवाहन मंगलनाथ महिला ट्रस्टतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पुढील माहिती सौ विद्या कुलकर्णी देत आहे.
तलाठी कॉलनीतील सर्व भगिनी, नेहरू हाऊसिंग सोसायटीतील सर्व भगिनी पूजेसाठी जमलेल्या आहेत. हरतालिकेची पूजा इथे चालू आहे आणि दरवर्षी इथे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात नेहमी. त्याचप्रमाणे येत्या तीन तारखेला सद्गुरू परमपूज्य योगेश्वरानंद डॉक्टर श्री मंगलनाथ महाराज यांचा प्रगट दिन इथे साजरा होणार आहे आणि संध्याकाळी सात वाजता तीर्थप्रसाद, सत्यनारायणाची महापूजा आणि धुळ्यातील प्रसिद्ध डॉक्टर श्री भंडारी डॉक्टर प्रसाद भंडारी डॉक्टर यांचं कीर्तन आम्ही आयोजित केलेलं आहे. तरी सर्व धुळेवासियांनी या कार्यक्रमाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. स्वामी मच्छिंद्रनाथांचं हे पहिलं मंदिर आहे आणि हे सगळ्या भक्तांना त्यांच्या मनोइच्छित कामना पूर्ण करणारे असे स्वामी मच्छिंद्रनाथ आहे की जे भगवान दत्तात्रयांचे प्रथम शिष्य आहेत, नवनाथांचे आद्य गुरु आहेत. आणि अशा या स्वामी मच्छिंद्रनाथांच्या मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असते. दर पौर्णिमेला भंडारा असतो, हवन असतं, तरी या सर्व कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा ही मंगलनाथ महिला ट्रस्ट यांचे सचिव म्हणून मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे.